लहान मुलांना सॅरेलॅक, नाचणी सत्व, डाळ तांदळाची पेज देऊन जर बोर झाला असाल किंवा जर बाळ जर हे खाऊन बोर झालं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही बाजरीच्या पिठाचं पिठवणी कसं बनवायचं आणि ही पेज कशी तयार करायची, ही एकदम पौष्टिक पेज आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पहिल्यांदा आपण बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तीन ते चार चमचे बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही तीन ते चार चमचे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे तर दोनच चमचे गूळ घ्यायचा आहे, कारण की हे जे पिठवणी आपण बनवत आहे ते नऊ महिन्याच्या बाळापासून तर दीड दोन वर्षाच्या लहान मुलापर्यंत आणि दोन वर्षापर्यंतच्या लहान बाळांना जास्त गोड पदार्थ द्यायचा नसतो. म्हणून जर तुम्ही जर दोन वर्षाच्या आतील बाळाला जर हे पिठवणी बनवत असाल तर फक्त दोन ते तीन चमचेच गूळ घ्या. आता माझं बाळ दोन वर्षाचं आहे त्याच्यामुळे मी थोडासा गूळ हा जास्त घेतलेला आहे. अशा पद्धतीने गूळ घ्यायचा आहे, बाजरीचं पीठ घ्यायचं आहे तीन आणि दोन एक चमचे तूप घेऊन त्याच्यामध्ये हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान भाजून घ्याल तितकी छान पेस्ट तयार होते. आणि मग हे भाजून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये गूळ टाकायचा आहे. तीन ते चार चमचे गूळ टाकल्यानंतर एक ग्लास, जर तुम्ही पाच ते सहा चमचे पीठ घेतलं तर एक ग्लास पाणी टाकायचं आहे, कारण ते खूप घट्ट होतं नंतर ज्यावेळेस ते गार पडतं तसं खूप घट्ट होतं आणि मग बाळाला म्हणजे ज्यावेळेस आपण लहान बाळाला खायला देतो तर ते गिळत नाही, त्याच्यामुळं थोडंसं पाणी हे जास्त टाकायचं आहे. मी हे थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे कारण की पीठ मी अर्धा वाटी पीठ घेतल्यामुळं एक दीड एक दीड अशा पद्धतीने पाणी गरम करायला ठेवायचं आणि जोपर्यंत गूळ पूर्ण विरघळत नाही तोपर्यंत पाणी हे गरम होऊन द्यायचं. त्यानंतर जे पीठ तुम्ही भाजून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये पीठ भाजून घेतल्यानंतर हे पूर्णपणे याच्यामध्ये पाणी मिक्स करून याची पेस्ट तयार करायची आहे, कारण की जर तुम्ही तसंच पीठ टाकलं तर गोळ्या गोळ्या तयार होतात आणि त्या गोळ्या फोडायला नंतर खूप त्रास होतो. अशा पद्धतीने पाणी मिक्स करून हे छानपैकी जसं आपण पिठलंचं पीठ करतो तसं पीठ करून घ्यायचं आणि हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्यावेळेस पाणी उकळलं त्याच्यामध्ये ते मिक्स करा आणि मिक्स केल्यानंतर हे जे पिठवणी तयार होतं त्याच्यामध्ये गोळ्या वगैरे तयार होत नाही आणि छान मऊसूद असं पीठ पिठवणी तयार होतं. त्यामुळे अशा पद्धतीने पाणी आधी मिक्स करून घ्या. पाणी मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये पाण्यामध्ये आपण ही पेज मिक्स केल्यानंतर ही छानपैकी असं ढवळत राहायचं, म्हणजे मिक्स करत राहायचं, कारण की तुम्ही जर हे मिक्स केलं नाही तर गोळी होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मिक्स करायचं. आणि हे खूप पटक्यात शिजलं जातं शक्यतो. आता हे माझं जे झालं आहे त्याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, तुम्ही वरून गरम करूनसुद्धा पाणी टाकू शकता. मी थोडंसं नंतर गरम करून पाणी याच्यामध्ये ॲड केलं आणि नंतर मग हे जे पीठ आहे ते एकदम छान असं सॉफ्ट आणि थोडंसं गोड आणि एक खमंग असा वास येतो आणि लहान मुलं हे खूप खातात. आमच्या भागामध्ये म्हणजे मराठवाड्यामध्ये हे बाळंतिणीला दिलं जातं दूध वाढवण्यासाठी, म्हणजे सकाळच्या नाश्त्यामध्ये डेलीचं हे ठरलेलं असतं. त्याच्यामुळे खूप पौष्टिक आहे, आपल्या बाळाला नक्की द्या. तुम्ही घरातल्यांना पण करू शकता नाश्त्यासाठी पिठवणी म्हणून बाजरीच्या पिठाचं पिठवणी. तुमच्या इकडं हे बनवलं जातं का हेही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशा पद्धतीने मी हे गार करायला ठेवते आणि गार केल्यानंतर माझं बाळ हे खूप एन्जॉय करतं. स्कूलला जायच्या टायमिंगला म्हणजे सकाळी साडेआठ नऊ वाजता स्कूलच्या आधी मी तिला हे पिठवणी नक्की खायला घालते, कारण की यांनी स्टॅमिना खूप राहतो. कशी वाटली रेसिपी मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि Sujata Aaipan ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.